नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी शासनांतर्गत बोअरवेल खरेदी करण्यासाठी 50,000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळत आहे. तर नेमकं तुमचा जास्त वेळ न घेता मी थोडक्यातच तुम्हाला या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ न घेता लवकरात लवकर तुम्हाला माहिती सांगून टाकेल. सर्वप्रथम सरकारी योजनांसाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करून टाका, अन्यथा तुम्हाला कुठल्याही सरकारी योजनांसंदर्भात माहिती मिळणार नाही आणि तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. म्हणून शेतकरी असो कोणीही असो, आताच ताबडतोब सबस्क्राईब करून टाका. चला तर बघूया या योजनेसंदर्भात. मित्रांनो, ही योजना कोणासाठी आहे हे मी या व्हिडिओच्या शेवटून सांगणार आहे. सध्या तरी एवढंच सांगतो की महाDBT या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता काय डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंटसुद्धा सांगणार आहे. ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरायचा आहे, डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे. आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड किंवा आधार कार्ड, नंतर तुमचं जाती दाखला, त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला, नंतर शेतीचा सातबारा, शेती तुमच्या नावावर किती आहे ते हे न्यायचं आहे आणि फॉर्म भरून टाकायचा आहे, ठीक आहे. आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपये अनुदान या ठिकाणी भारत सरकार टाकणार आहे. योजनेचं नाव आहे भगवान बिरसा मुंडा कृषी अनुदान योजना. मित्रांनो, ही जी योजना आहे ही योजना आदिवासी लोकांसाठी आहे, जे आदिम जमाती आहे त्यांच्यासाठी आहे. 50,000 रुपये त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. परंतु काळजी करू नका, तुम्ही जरी ओपनचे असले, OBCचे असले किंवा अनुसूचित जातीचे असले तर तुमच्यासाठी सुद्धा शासनाने अनेक लाखो रुपयाच्या योजना बनवलेल्या आहेत आणि त्याच्यावरसुद्धा आपले व्हिडिओ बनवलेले आहेत आणि बनवणारसुद्धा आहोत. अजिबात काळजी करू नका. तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून टाकलं असेल तर निश्चिंत राहा, तुमच्या मोबाईलमध्ये योजना येत राहतील रोज. ओके, चला तर काळजी करू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तुमचा जास्त वेळ न घेता मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.